खतरनाक घटना घडली आहे, कारण की लय मोठा पाऊस पडला आणि सगळ्या जाण्याच्या रस्त्यावर असं पाणी साचलंय मित्रांनो. एवढ्या जोराजोरात पाणी व्हायला सुरुवात झाली आहे आणि आम्हाला लवकरात लवकर पोहोचायचा, किल्ला बंद व्हायची वेळ झाली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय पाणी. मित्रांनो, किल्ल्यावरती अतिशय पाऊस झाला. आम्ही उतरत होतो आणि उतरताना खूप उशीर झाल्यामुळं असा अतिशय जोरदार आणि मोठा पाऊस पडल्यामुळं पूर्ण पायऱ्यावर असं पाणी वाहत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय पूर्ण पायऱ्यावरून पाणी वाहून असं चाललंय आणि खाली इथून जिथून उतरायचं तिथून पण पाणी वाहत आहे मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही. आणि पुढं पुढं पण बघा असा धुरंधर पाऊस चालू आहे. दुसरं हनुमानाचं मंदिर लागलं, दुसरं हनुमानाचं मंदिर लागलं की आपल्याला एक पाण्याचं टाकं लागलं आणि पाण्याचं टाकं झालं की आता आपल्याला आपला पहिला दरवाजा दिसायला लागला. जो आपला पवना प्रांत होता, पवना प्रांतवर प्रांतावर नजर ठेवण्यासाठी किंवा आपला जो मावळ प्रांत आहे इकडे ह्या बाजूला, त्या मावळ प्रांतावर किंवा कोकण प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जायचा मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Trekking Bhau यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका तुंग म्हणजेच कठीणगड या किल्ल्याला भेट देणार आहेत. तर जाताना रस्त्यात आपल्याला भात शेती करणारे आपले शेतकरी दिसले. शेतकरी दिसल्यावर काय मित्रांनो, मी थांबलो आणि थोडा वेळ त्यांची शूटिंग वगैरे घेतली आणि पुढचा माझा मार्ग मी सुरू केला. मार्ग सुरू केल्यानंतर मला तुंगचं एक अजस्त्र रूप दिसत होतं डोळ्याला. त्यातून तिथून पुढे निघून गेल्यावर मी तुंगचं माझ्या मोटरसायकलवरनं मला एक टोक एक नंबर दिसत होतं आणि तिथून पुढे गेल्यावर अजस्त्र असा आपला सह्याद्रीतल्या रांगेतला मला हा तुंग म्हणजेच कठीणगड दिसत होता.
हा तर नमस्कार मित्रांनो, आपण येऊन पोचलो तुंगच्या पायथ्याशी. तर आपला ट्रेक चालू झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला फास्ट फास्ट जायचं आहे, कारण उशीर आपल्याला यायला खूप उशीर झालाय, यायला खूप उशीर झालाय. तर पायथ्याशी पार्किंगची सोय आहे, तुम्ही आल्यानंतर इथे पार्किंगला गाड्या वगैरे लावू शकता. गाड्या लावल्यानंतर तिथून तुम्हाला ट्रेक चालू होतो. आल्यानंतर एक इथं आल्या आल्या तुम्हाला बरोबर एक मारुतीचं मंदिर आहे पायथ्याला, ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो. बरोबर आल्या आल्या गडाच्या पायथ्याशी जिथे गाडी पार्किंग करतो तिथंच हे मंदिर आहे मित्रांनो. तर मंदिरात आपण जाऊ. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला दिसतंय ना पाठीमागे, ते हनुमानाचं मंदिर होतं जिथं आपण दर्शन घेतलं. आणि प्रचंड मोठी अशी त्या पायथ्याला जुनी अशी झाडं आहेत भरपूर. तुंगला कठीणगड असं नाव पण दिलं एक, तुंग म्हणजे कठीणगड.
दोन आहेत. त्या सगळी माहिती वगैरे दिली आहे तुम्हाला, दाखवतो मी.
किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी आपण ज्यावेळेस पोहोचतो त्यावेळेस तिथं किल्ल्याची माहिती आणि संवर्धनाने केलेल्या कामाची माहिती आणि सापाविषयी माहिती किल्ल्याच्या पायथ्यालाच लिहून ठेवली आहे मित्रांनो. तर जाताना ती तुम्ही अवश्य वाचा.
चालू होता त्या पायऱ्याच्या बरोबर अगदी समोरच आपल्याला ह्या वीरांच्या विरजळी आपल्याला दिसतात. ही माहिती वगैरे सगळी व्यवस्थितपणे लिहिली आहे मित्रांनो. तर आपल्या गडाचे पावित्र्य आपण राखायचे मित्रांनो, कुठल्या गोष्टीला किंवा काय छेडाछेडी करायची नाही, पाहायचं आणि व्यवस्थित आपण निघून जायचं. तर पुढे आपल्याला इथून पायऱ्या चालू होतात आणि स्टेप पण सुरुवातीला तर स्टेप एकदम व्यवस्थित आहे, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
तुंग किल्ल्यावर चढतानाचा अनुभव वेगळाच काहीतरी होता. तुंग म्हणजे उभा, उभट, उंच असा याचा अर्थ होतो. चढताना खूप भारी वाटत होता आणि दिसताना उंच आणि उभट असा किल्ला हा दिसत होता मित्रांनो.
पायऱ्या चढत आल्यानंतर आपण अशा एका टप्प्यावर पोहोचतो जिथं आपल्या बजरंग बलीची चपेटदान मारुती यांची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते मित्रांनो. तर ही चपेटदान मूर्ती प्रत्येक इथं प्रमुख द्वार असतं किल्ल्याचं, तर आपल्याला प्रत्येक किल्ल्यावरती छोटी मूर्ती किंवा मोठी मूर्ती अशा प्रकारे मूर्ती भेटते. तर ह्या किल्ल्यावर आपल्याला बरोबर स्टेअरकेस म्हणजे जिथं आपल्या पायऱ्या चालू आहेत त्या पायऱ्यामध्ये मधोमध आल्यावर आपल्याला म्हणजे आपल्या बजरंग बलीची मूर्ती आपल्याला दिसते. माझ्या पाठीमागे बघू शकता आपण बजरंग बलीचं दर्शन. खाली एक बजरंग बली होते आणि आता वरी आल्यावर आपल्याला किल्ल्यावर आल्यावर आणखी एक बजरंग बली भेटले, म्हणजे दोन बजरंग बलीचं दर्शन घेतलं मित्रांनो. आणि आपला पुढचा प्रवास चालू झाला आहे मित्रांनो. प्रतिष्ठानच्या लोकांनी जे आहे ते व्यवस्थितपणे पायऱ्याचं काम केलंय मित्रांनो. आणि जिथं रिस्की वाटतंय तिथं असं दोरी दोर बांधण्याचं पण काम केलंय, जे की आपण दोरीला धरून वरती जाऊ शकतो मित्रांनो. तर धन्यवाद सह्याद्री प्रतिष्ठान मावळ, ज्यांनी हे दोरी वगैरे बांधले त्यांचंही मनपूर्वक आभार. एक रिस्की पॅच आपला संपला मित्रांनो. चलो, पावसानं थोडी आज उघडाप दिल्या मित्रांनो. पावसानं उघडाप दिल्यामुळं मस्त वातावरण आहे. ढगबीग एकदम पाणी बिनी, पवना डॅमचं पाणी बॅकवॉटर वरून अगदी व्यवस्थित आणि नीट दिसतंय मित्रांनो. प्रतिष्ठानच्या जी लोक आहेत मित्रांनो त्यांनी ही ग्रिल आहे ना, मी प्रत्येक किल्ल्यावर जातोय बघतोय, तर बऱ्यापैकी ग्रिल लावण्याचं काम बऱ्याच ठिकाणी झालंय मित्रांनो. कारण की आधी पूर्वी तुम्ही बघितलं तर पूर्वी ग्रिल नव्हतं, तर अशा ह्या दाव्यांचा वगैरे वापर करून लोकांना जावं लागत होतं, त्रास होत होता. तर प्रतिष्ठानच्या वतीने हे एकदम व्यवस्थित केलंय मित्रांनो.
सह्याद्री फिरताना वाट कधीच सहज नसते मित्रांनो. जसा किल्ला उंच होता तशीच वाट ही बिकट होती आणि वाट बिकट जरी असली तर शेजारचं दिसणारं दृश्य बघून भारी वाटायचं आणि परत पुढे चालायचा मार्ग.
झाड आहे आणि त्या झाडाच्या बरोबर पाठीमागे एक मेटे आहे. तर ह्या मेट्याचा उपयोग मित्रांनो अन्नधान्य साठवण्यासाठी, एक कातळात कोरलेली गुहे टाईप आहे, तर तिथं अन्नधान्य साठवलं जायचं किंवा जाणारे येणारे चेकपोस्ट, थोडक्यात चेकपोस्टचा वापर त्याचा केला जात होता. आणि ह्या मेट्याच्या बरोबर वर एक पाण्याचा टाका आहे मित्रांनो, राईट बरोबर वरती एक पाण्याचा टाका आहे, मी तुम्हाला दाखवतो. पाण्याचं टाका आहे, खूप उंच आहे, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती नाही, दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तेव्हा माझ्या पाठीमागं आहे पाण्याचं टाकं, पूर्ण असं डोंगरात कोरलंय मित्रांनो पाण्याचं टाकं. बरोबर दिसतंय, स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणी आहे मित्रांनो, त्यात एकदम निर्मळ मस्त पाणी आहे एकदम. त्या मेट्याच्या बरोबर वरच्या बाजूला हे असं हे दिसतंय तुम्हाला, खाली मेट आहे मित्रांनो आणि खाली मेट्याच्या बरोबर वरी पाण्याचं टाका आहे आणि ह्याच्यात पाणी आहे मित्रांनो पिण्यासारखं एकदम स्वच्छ आहे एकदम. तर एक स्टेप पर्यंत आपण आलो. गडावरून चढताना आपल्याला पहिल्यांदा पायथ्याला हनुमानाचं मंदिर लागलं. मंदिर झालं की आपल्याला दुसरं हनुमानाचं मंदिर लागलं. दुसरं हनुमानाचं मंदिर लागलं की आपल्याला एक पाण्याचं टाकं लागलं. आणि पाण्याचं टाकं झालं की आता आपल्याला आपला पहिला दरवाजा दिसायला लागला. तिथं माझा मित्र माझी वाट बघत बसलाय, दाखवतो तुम्हाला तो. खूपच वेळ झालाय. हा तर हाच तो पवार ज्याला मी मग हाक मारली होती, हा थांबलाय, आता आम्ही भेटतोच.
मित्रांनो, तुंग म्हणजेच आपण कठीणगडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोचलो. पर पहिल्या दरवाजापाशी पोचल्यानंतर आपल्याला पुढचं जे दिसत होतं मित्रांनो, तर निसर्ग आणि नेचर इतका भारी आणि पवना डॅमचं बॅकवॉटर साचलेलं मागचं पाणी इतकं भारी दिसत होतं. आणि किल्ल्याची रचना अशी केली आहे मित्रांनो की ह्या किल्ल्याच्या बरोबर दरवाजाच्या समोर आपल्याला तिकोनाचं टोक एकदम स्पष्ट दिसत होतं. ऐतिहासिक काळात याचा वापर सिग्नल देण्यासाठी किंवा काय चाललंय हे पाहण्यासाठी असू शकतो.
मित्रांनो आम्ही अशा तऱ्हेने खाली येऊन आलो, आपला मित्र आपल्याला भेटला. तर हा आपल्याला पहिला दरवाजा भेटला मित्रांनो की, आणि हा दरवाजा फक्त व्यवस्थित आहे, म्हणजे त्याचे बांधकाम बिनकाम सगळं एकदम व्यवस्थित आहे, त्यात काय पडझड वगैरे काही झालेली नाही. तरी मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थित व्यवस्थितपणे मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो नेमकं काय काय बघूया आपण.
तर मित्रांनो दरवाजा एकदम सुस्थितीत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहे. आणि आपल्या प्रतिष्ठानच्या लोकांनी ह्या दरवाजाला असं दरवाजा म्हणजे प्रॉपर दरवाजा सागवानी लाकडाचा दगड दरवाजा बनवलाय. तर ते दरवाजा पण त्यांनी व्यवस्थितपणे बसवून दिला मित्रांनो, बघू शकता. ही कमान जी आहे ना आपली, ही कमान एकदम व्यवस्थित आहे, आतून आणि बाहेरून दोन्हीकडनं पण एकदम व्यवस्थित आहे, ते तुम्ही बघू शकता. ही बघा कमान आहे एकदम व्यवस्थित आहे. आणि इथे एक कट्टा आहे असा आतमध्ये आल्यानंतर जे आपण ओसरी म्हणतो, प्रत्येक ठिकाणी गेलं की दरवाजा असला की त्याच्या शेजारी ओसरी आहे मित्रांनो, ती ओसरी बसायची. आणि इथून जे आपल्या पाठीमागं जात आहे या गडाच्या पाठीमागं टोकाला जायला एक रस्ता आहे, त्या पद्धतीनं आहे मित्रांनो.
पहिला दरवाजा पाहिला आणि बुरुजाकडे जाण्याचा रस्ताही पाहिला मित्रांनो. तिथून वरी बालेकिल्ल्याकडे जाण्याचा रस्ता वेगळा आणि आगळाच होता. वरून खालून दिसणारं दृश्य वेगळं दिसत होतं. वरती जाऊन पाहूया आपण नेमका हा दरवाजा आहे तरी कसा, तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल.
पहिला दरवाजा आपल्याला लागला आणि नंतर आपण या दुसऱ्या दरवाजात आलो मित्रांनो. दुसरा दरवाजा पण अगदी जुन्या म्हणजे जुन्या पद्धतीत बांधलेला आहे मित्रांनो, नवीन काहीच नाही आहे त्याला, थोडं प्लास्टर वगैरे केलंय एका बाजूला. पण ही जी दगड आहे ना, ही दगड मित्रांनो अशी मऊ झाली, म्हणजे ही खूप जुनी दगड आहे, खूप जुनी दगड आहे. त्याच्यावर नक्षी अशी गवताची नक्षी काम असं उघडल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे मस्त आहे. तर मित्रांनो ही जी द्वार आहे तर आतमध्ये आल्यानंतर हे द्वार आपल्याला दिसत नाही. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा माझ्या पाठीमागं आपण ह्या दरवाज्यातनं आलो होतो, तिथून आपण आलो. आल्यानंतर ही दरवाजाच्या समोरच्या बाजूला तर काहीच नाही, आणि ह्या बाजूला आल्यानंतर आपल्याला एक इथं आणखी एक हनुमानाची मूर्ती दिसते मित्रांनो, जी की आपल्याला एकदम व्यवस्थित आहे. चपेटदान हनुमानासारखी आहे का कशी आहे समजत नाही मित्रांनो, परंतु या दरवाजाच्या बरोबर समोर एक हनुमानाची मूर्ती आहे आणि ती अस्पष्ट आहे जरा अशी. आणि हे हे जे द्वार आहे, हा जे दरवाजा आहे, ह्या दरवाजाला जिभेच्या आकाराचं द्वार असं म्हणलं जातं, कारण की इथं असं लिहून ठेवलंय मित्रांनो की हे जिभेच्या आकाराचं द्वार आहे. कारण की व खालून वरती आलो होतो आपण, यायला सरळ मार्ग आहे, आल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला वळायचं, उजव्या हाताला वळल्यानंतर काय दिसत नाही, असं गोल सर्कल आहे. आणि नंतर पुन्हा डाव्या बाजूला इथं दरवाजा लावलाय. तर हा दरवाजा पण वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याला जिभेच्या आकाराचे हनुमानद्वार म्हणतात मित्रांनो, आणि ह्याला जिभेच्या आकाराचे हनुमानद्वार असं नाव दिले. आणि आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं की दोन्ही बाजूला वसरे आहेत आणि पायऱ्या आहेत वरती चढायला. तर ही खूपच मस्त आहे मित्रांनो दरवाजा.
आपण जे मित्रांनो हे हनुमानद्वार पाहिलं, जिभेच्या आकाराचं हनुमानद्वार असं या द्वाराचं नाव होतं. तर मित्रांनो वरून ह्या द्वारात जर कोणी आलं तर स्पष्टपणे दिसत होतं, कारण वरून पाहिलं तर ह्या द्वारात जो कोणी आलाय तो अगदी स्पष्टपणे दिसत होता. आणि त्या द्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्या दोन्ही बाजूनी अशा वसरी टाईप किंवा देवळ्या पाहायला मिळतात. आणि नंतर वरी आलो आपण की आपल्याला असा सपाट असा पूर्ण सपाट भूभाग असा बा पाहायला मिळतो मित्रांनो. आणि इथं दुसरा बुरुज पण आपल्याला लागतो आणि बालेकिल्ला पण आपल्याला.
मित्रांनो, द-, दुसऱ्या दरवाजाच्या वरती <clears throat> आपण आल्यानंतर आपण येऊन पोचतो एका सपाट सपाट असा भूभाग आहे. सपाट म्हणजे असं पूर्ण सपाट आहे आणि आपल्या पाठीमागे हा किल्ला दिसतोय आपल्याला मित्रांनो, बघू शकता. हे आपल्या पाठीमागे आपल्याला किल्ला दिसतोय आणि इथं दरवाज्यातनं वरती आल्यानंतर आपल्याला पूर्णपणे सपाट भाग आहे आणि पुढे एक बुरुज आहे मित्रांनो, या साईडला एक बुरुज आहे आणि ह्याच्या खालच्या बाजूला एक बुरुज आहे. अशा <clears throat> ह्याच्या अशा त्रिकोणी आकारात असे बुरुज आहेत, एक दोन तीन, म्हणजे त्या नाकाडावर पूर्णपणे असे बुरुज बनवलेत डोंगराचे. एक
मित्रांनो, वरती आल्यानंतर इथं थांबल्यानंतर प्रसन्न वाटत होतं, कारण की ह्या ठिकाणाहून सगळी दृश्य अशी मनमोहक दिसत होती आणि बालेकिल्ल्याचा टोक तर अगदी एकदम मस्त दिसत होतं, फोटो काढण्यासारखं मस्त वातावरण होतं मित्रांनो. तर आम्ही तर थोड्या वेळ थांब.
या पठार पठारावरचा अनुभव एक अविस-, अ-, अविस्मरणीय अनुभव राहू शकतो, म्हणजे तुम्ही विसरू शकत नाही. कारण इथं आल्यानंतर जे तुम्हाला दृश्य बघायला भेटते तुम्ही बघू शकता. आता पुढे बघा माझ्या, आता इतकं वेळ आपल्याला हे दिसत होता तर पूर्ण धुकं आलंय मित्रांनो. तर धुक्यात आता ह्यो जाणार आणि नंतर परत उघडा होणार, म्हणजे सारखे हा खेळ चालूच असतो सह्याद्रीत. ह्या दिवसात मित्रांनो एक ना एक दिवस तुम्ही फिरायला या, कारण की ही लय गरजेचं आहे. इथं जे दिसतंय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲक्च्युअलमध्ये दिसत नाही, कारण की ॲक्च्युअली वेगळं आहे.
तर मित्रांनो, दुसरा दरवाजा सोडला आणि अवतीभोवतीचा परिसर बघून आम्ही थोडं पुढं चालत आलो. पुढं चालत आल्यानंतर आम्हाला एक असं पुरातन काळातलं जुनं टाकं, पाण्याचं टाकं भेटलं. ते खूप जुनं होतं, दिसायला बांधकाम वगैरे होतं आणि उतरायला पायऱ्या पण होत्या त्याला. आणि समोरून दिसणारा तो व्ह्यू तो अतिशय वेगळाच दिसत होता मित्रांनो, खतरनाकपैकी. आणि त्याच्या शेजारी आपली श्री गणेशाची मूर्ती आणि गणेश मंदिर आम्हाला इथं पाहायला मिळालं मित्रांनो. प्राचीन गणेश मंदिरात प्राचीन मूर्ती होती, ती मूर्ती आम्ही पाहिली, दर्शन घेतलं आणि पुढे निघालो.
तिथं घसरून पडण्याची चान्सेस आहेत तिथे. तिथं प्रतिष्ठानच्या लोकांनी मित्रांनो मस्तपैकी आपल्याला ग्रिल लावून दिलंय मित्रांनो, जेणेकरून लोकांना इजा पोचणार नाही, पडणार नाही त्या हिशोबाने.
तर मित्रांनो, आपण गणेशाचं दर्शन घेऊन पुढं आलो. तर ह्या गडाची नावं दोन आहेत मित्रांनो, एक तुंग आणि दुसरं ह्याच गडाला कठीणगड म्हणतात. जसं ना गडाचं नाव कठीणगड आहे तसंच चढायला पण हा कठीण आहे. थोड्या वेळाचा ट्रेक आहे मित्रांनो, परंतु चढायला कठीण आहे. आणि आपण परत येऊन पोचतो मित्रांनो अशा एका ठिकाणी जिथून आपल्या दोन्हीकडे दृश्य एकदम मस्त दिसतात आणि जो बालेकिल्ल्याचा टोक आहे ते तर एकदम परफेक्ट मस्त दिसतं.
वाटसरू मित्र भेटलाय जो की या गडावर आहे. तर असे वाटसरू मित्र आपल्याला भेटतात, आपली वाट वगैरे चुकू देत नाहीत मित्रांनो. मुक्या प्राण्यावर आपण कधी पण विश्वास ठेवायचा मित्रांनो, कारण आणि आपण थोडं ह्यांना जीव लावला की हे आपल्या बरोबर वरी चढतात आणि वरी चढून परत आपल्या बरोबर खाली येतात मित्रांनो.
त्यांना त्याच्यात ते ह्याच्यात त्यांना काहीच मिळत नाही, तरी पण त्यांना ते आपल्या बरोबर येतात आणि <clears throat> उतरतात पण मित्रांनो.
आपल्याला आपला एक मित्र मिळ मिळाला मित्रांनो, की डोंगराच्या कुशीत असला एखादा मित्र भेटतो आणि त्या मित्रासोबत आम्ही लास्टचा टप्पा पार करायला चालू केला. तर शेवटचा टप्पा होता मित्रांनो, थोडा सहज चढाई होती, म्हणजे इतकी अवघड काय नव्हती, सरळ सरळ वाट होती. आणि लास्टचा टप्पा तेवढा अवघड होता. आणि लास्टचा टप्पा चढून मित्रांनो मी आणि तो मिळालेला जोडीदार आम्हाला एकदम टॉपवर घेऊन गेला. आणि टॉपवर घेऊन गेल्यानंतर आम्ही वरती जाऊन सगळं पाहिलं तर एकदम वेगळं आणि एकदम मस्त.
मित्रांनो, आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर पोहोचलो. किल्ल्यावर जास्त काय मोठं असं अंतर किंवा हे नाही, एक पाण्याचं टाका आहे इथं वरती दिलं ह्यांनी पाण्याची पेटी म्हणून. आणि तुंगाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो इथं, तुंगाई देवीचं. आणि पाण्याची एक पेटी असल्यासारखं हो हे बघा पाठीमागं पाण्याची पेटी आहे, म्हणजे आता ॲक्च्युअलमध्ये पाणी वगैरे काय नाही, पाण्याची पेटी आहे असं लिहिलंय त्यांनी, पाण्याची पेटी आहे. आणि इथे एक तुंगाई देवीचं मंदिर आहे वरती, मग गडाच्या माथ्यावरती, जे आपल्याला खालून टोक दिसत होता ना मित्रांनो, तर ते टोक हे आहे जिथून आपण आता जिथं आपण पोहोचलो. आणि इथं एक तुंगाई मातेचं मंदिर आहे मित्रांनो, दाखवतो. हे बघा माझ्या पाठीमागे जे आहे ते तुंगाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो. वरती आल्यानंतर हे मंदिर आपल्याला दिसतंय, खालून हे मंदिर दिसत नाही, पण वरती आल्यानंतर दिसतंय. नमस्कार मित्रांनो, आपण किल्ल्याच्या टोप टॉपवर पोहोचलो आणि जी आपली तुंगाई माता आहे, तुंगाई मातेचं दर्शन वगैरे घेतलं. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं असं आहे की आपला जो किल्ला आहे तुंग किल्ला, तुंग किल्ला म्हणजे ह्याचं तेराव्या शतकापासून म्हणजे निजामशाहीपासून ते निजामशाहीपासून आपल्याला ह्या किल्ल्याचा उल्लेख किंवा ह्या किल्ल्याचं इतिहासात नोंद असलेली दिसते मित्रांनो. त्यानंतर हे आपल्याला शिलाहार किंवा ब्राह्मणी बामणी सॉरी ब्राह्मणी त्या कालखंडात किंवा त्यांच्या राजवटीत ह्या इथे ह्या किल्ल्याचा आपल्याला बांधणी किंवा काय म्हणतो रचना केलेली असेल असं इतिहासकारांचं मत आहे किंवा संशोधकाचं मत आहे की त्यांनी त्या त्यांना वाटतं की त्या काळात ह्याची बांधणी झाली असावी. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो हा आपला किल्ला आहे, त्या किल्ल्याचा वापर शिवाजी महाराजांच्या काळात तर काय करत होते, जो आपला पवना प्रांत होता, पवना प्रांतवर प्रांतावर नजर ठेवण्यासाठी किंवा आपला जो मावळ प्रांत आहे इकडे ह्या बाजूला, त्या मावळ प्रांतावर किंवा कोकण प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जायचा मित्रांनो. आणि हा जो किल्ला आहे ती समुद्र सपाटीपासून मित्रांनो तीन हजार साडेतीन हजार फूट उंचीवर आहे. आणि दुसरी गोष्ट मीटरमध्ये सांगायचं झालं तर मीटरमध्ये ह्याची उंची उंची मित्रांनो एक हजार एक हजाराच्या आसपास आहे, कमी जास्त थोडं दहा पाच टक्के इकडं तिकडं, नाहीतर एक हजार मीटरच्या वरती ह्याचं पण उंची आहे. आणि ह्या ठिकाणाहून मित्रांनो, ह्या किल्ल्याहून आपल्याला काय दिसतंय समोर, ही एका लाईनीत तीन किल्ले आहेत मित्रांनो. ह्याच्या पहिला किल्ला जो आहे पहिल्या लाईनीतला, जो आपला पवना वाट पवनाचा जो डॅम आहे, जो डॅम बांधला, जो धरण बांधलं, त्याचा धरणाचा जो भराव आहे तो स्पष्टपणे मित्रांनो इथून आपल्याला स्पष्टपणे दिसतो. आणि त्या पवना डॅमच्या पलीकडे आपल्याला तिकोना किल्ला दिसतो. तिकोना नंतर आपल्याला त्याच लाईन मध्ये आपला जो आपण जो किल्ला म्हणतो की आपण ज्या किल्ल्यावर उभे आहेत तुंग, तो तुंग किल्ला दिसतो. आणि त्याच्याच बरोबर रेषेत आपल्याला पाठीमाग आपल्याला जो दिसतो तो मोरगिरीचा किल्ला दिसतो मित्रांनो. जिथं मोरगिरीवर पण सिग्नल द्यायचंच काम असेल कदाचित, तिथं पण काही बांधकाम मिळत नाही किंवा काही गोष्टी आपल्याला प्राचीन मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या किल्ल्यावरनं मित्रांनो आपल्याला दिसते ते पुन्हा दुसरे आपले लोहगड दिसतो स्पष्टपणे मित्रांनो, लोहगड दिसतो. लोहगडचा शेजारचा आपला विसापूरचा तो विसापूरचा किल्ला पण आपल्याला तिथं स्पष्टपणे दिसतो. त्यानंतर आपल्याला मित्रांनो इथून राजगडचा थोडासा भाग दिसतो. असे बरेच म्हणजे चार पाच किल्ले आपल्याला मित्रांनो ह्या स्पॉटवरून दिसतात. तर हा किल्ला इतिहासाच्या बाबतीत पण महत्वाचा होता, शिवाजी महाराजांच्या काळात पण महत्वाचा होता. आणि आता जर बघायला गेलं तर आता पण इथं मित्रांनो जी ह्या किल्ल्याची रचना किंवा ही आहे ती जर ट्रेकच्या हिशोबाने तुम्ही विचार केला तर ह्याची ट्रेक असा सरळ उभा म्हणजे उभ्या पद्धतीत ह्याचा पूर्णपणे ट्रेक जो आहे तो उभा आहे आणि चढणीचा आहे, थोडा हार्ड आहे पण कमी वेळाचा आहे. म्हणजे कसं की थोडा वेळ तुम्हाला तो ट्रेक करावा लागतो, नंतर मग संपतो, म्हणजे एक दीड तासात तुमचा ट्रेक होतो. तर मित्रांनो असा आहे. आणि दुसरी गोष्ट ह्या किल्ल्यावरती जर सांगायचं झालं तर ह्याच्यावरनं जे दिसणारं नेचर आहे ना मित्रांनो, तर खरंच एक नंबर आहे. तुम्ही तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघा. तर ह्यो जो व्ह्यू जे दिसतोय तुम्हाला माझ्या पाठीमागे
जे हे पवना डॅमचं पाणी दिसतंय त्या पवना डॅमच्या पलीकडल्या साईडला मित्रांनो आपल्याला लोहगड आणि विसापूर हे किल्ले स्पष्टपणे दिसतात आणि त्या किल्ल्यावरनं हा किल्ला आपल्याला दिसतो मित्रांनो. तसंच जसं पाठीमागच्या बाजूला येतो तर ढगाची चादर पांघरलेला ह्याच्या पाठीमागं आपल्याला मोरगिरीचा किल्ला पाहायला मिळतो मित्रांनो, जी की जी ह्या ढगाड आहे तो आत्ता सध्या दिसत नाही. आणि ह्या बाजूला तुम्ही बघायला गेलं तर आपल्याला राजगड थोडासा पुसट दिसतो आणि आपला जो तिकोना आहे तो देखील इथून स्पष्टपणे दिसतो मित्रांनो. आणि दिसणारं सौंदर्य तर अवघं सुंदर.
दिसतंय मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. पाच बुरुज आहेत. सुरुवातीचा बुरुज दिसतो आपल्याला खाली तिथं पहिल्यांदा गट केला नंतर पहिला, नंतर दुसरा, नंतर तिसरा, त्याच्या खाली याच्या खाली बरोबर चौथा दिसते आणि पाचवा. तर इथं मित्रांनो पाच असे बुरुज आहेत त्याच्या खाली एक, आणि ते वरून बघितल्यानंतर असलं भारी वाटतं ना मित्रांनो, एक नंबर मित्रांनो. आणि हे आपल्याला इथं समोरच देवीचं मंदिर आहे, जे आपल्या तुंगाई देवीचं मंदिर आहे. तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो.
ज्या दिवशी मित्रांनो आम्ही ह्या के किल्ल्यावर किल्ला बघायला आलो त्या दिवशी ह्या किल्ल्याचं निसर्ग निसर्गाचं रूप खरंच खुलून आलं होतं मित्रांनो. येणारे ढग आणि दिसणारा तो डोंगर, ह्यात इतकं मनमोहक दृश्य आम्हाला दिसत होते. एक से बडकर एक, किती बदलणारे दृश्य बघून आम्ही तर हेलावून गेलो आणि इथंच आमचं मन रमून गेलो मित्रांनो. सह्याद्रीचं हे असं रूप बघणं पण माणसाच्या नशिबात लागतं मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला. कारण की त्या दिवशीचं जे वातावरण होतं ते मित्रांनो वेगळंच होतं आणि खरंच
मित्रांनो अतिशय खतरनाक घटना घडली आहे, कारण की लय मोठा पाऊस पडला आणि सगळ्या जाण्याच्या रस्त्यावर.
येताना मित्रांनो खूपच उशीर झाला होता आणि उशीर झाल्यामुळे आम्हाला परत येताना मोठा प्रचंड असा पाऊस आला होता मित्रांनो. पाऊस आल्यामुळं पूर्ण वाटा अशा आणि ज्या वाटेवरून आम्ही आलो त्या वाटेवर तर प्रचंड पाणी होतं. आम्ही अक्षरशः घाबरून गेलो होतो, कारण पुढचं काही दिसत नव्हतं आणि जिथून उतरायचं तिथं पण खूपच पाणी होतं, त्यामुळं थोडं घाबरल्यासारखं झालं होतं. पण ही सह्याद्रीचं रूप आहे मित्रांनो, तर घाबरण्यासारखं यात काही नाही. असा पाऊस सह्याद्रीत सारखा पडतो मित्रांनो, त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही, थोड्या वेळ थांबायचं आणि नंतर पुन्हा आपला मार्ग पुढे करायचा. तर आम्ही पण तेच केलं.
मित्रांनो खूपच पाऊस पडायला लागला आणि पाऊस पडल्यामुळं पूर्ण दरवाजामधून तुम्ही बघताय तर असं पाणी वाहतंय, खूप पाणी व्हायला लागलं दरवाजातून. आणि पाठीमागनं पण तुम्ही बघू शकता, हे बघा तुम्ही पाठीमागं पण बघा, मी टाकणार आहे व्हिडिओ हा, कारण की खूपच पाणी आहे. पाऊस खूप पडल्यामुळं, खूप जोरात पाऊस पडल्यामुळं पाणी खूप जोराजोरानं व्हायला लागलंय मित्रांनो आणि पुढचं काही दिसेना गेलंय. तर आम्हाला लवकरात लवकर खाली जावं लागेल.
आत्ताच आपला ट्रेक संपला मित्रांनो आणि जाण्याची वेळ झाली आहे. चुकून एखादा शब्द बोलता बोलता चुकीचा गेला तर तिथंच तो दिलगीर मनाने माफ करून टाका. आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पुढं पुन्हा भेटूया आपण पुढील ट्रेकला. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank.